जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आता सध्या पुण्यातील पुणे एअरपोर्टवरती आहे आणि आपण बघू शकता की या एअरपोर्टवर येण्याचं कारण असं की मी आता अमृतसर या ठिकाणी जात आहे. अमृतसर या ठिकाणी जे काय प्रकार घडला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली आणि जे संविधान होतं त्या संविधानाला तोडफोड करण्यात आली. त्या अनुषंगाने मी या ठिकाणी अमृतसर या ठिकाणी जात आहे. रेल्वेचं जे रिझर्वेशन आहे ते न मिळाल्याने फ्लाईटने जावं लागत आहे आणि आपण बघू शकता की हे नवीन एअरपोर्ट आहे पुण्यातलं. या एअरपोर्टवरून मी आता अमृतसर या ठिकाणी जात आहे आणि त्या ठिकाणचं जे रिपोर्टिंग आहे, जे न्यूज कव्हरेज आहे ते करत आहे. आंदोलन असतील त्या ठिकाणचे, त्या ठिकाणी बंद पाळला जात आहे, खूप मोठ्या प्रमाणात निषेध केला जात आहे आणि त्यासाठी ते कव्हरेज करण्यासाठी मी जात आहे. आपण बघितलं की परभणी या ठिकाणी जो काही प्रकार घडला त्या प्रकाराला जे मेनस्ट्रीम मीडिया आहे, TV channel आहे, त्या TV चॅनलने व्यवस्थितरित्या बातमी न दाखवता आपल्या आंदोलनाची बातमी चुकीच्या पद्धतीने दाखवली. त्या ठिकाणी असं दाखवलं की आंदोलकाला हिंस्रवरण आलेलं आहे असं दाखवण्यात आलं आणि तोडफोड करण्यात आलेली आहे, दुकाने तोडण्यात आलेली, गाड्या तोडण्यात आलेल्या आहे, रस्ते बंद करण्यात आलेले आहे. असं जबरदस्तीने दुकानं बंद करायला सांगितले जात आहे. असं सांगितल्यामुळे प्रशासनाने त्या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीचे आंदोलक आहे त्यांना विनाकारण मारण्यात आलं, त्यांना खूप बेदम मारण्यात आलं आणि त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आले. जवळपास 51 जणांना त्या ठिकाणी अटक केली, त्यांच्यावर अनेकांवर केसेस दाखल केल्या. हे मेनस्ट्रीम मीडियाने दाखवलं आणि त्यामुळे प्रशासनाने आणि पोलिसांनी जे शहीद सोमनाथ सूर्यवंशी आहेत त्यांना इतकं बेदम मारलं की त्यांचा त्यात मृत्यू झाला, ते शहीद झाले आणि त्यामुळे शहीद विजय वाकोडे यांचा देखील त्या ठिकाणी मृत्यू झाला. अशा प्रकारे आंबेडकरवाद्यांना अतिशय बेदम मारून त्या ठिकाणी जे संविधानाचं चळवळ आहे ती संपवण्याचा एका प्रकारे त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळेच मी अमृतसरला जात आहे. त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणी बंद पाळण्यात येतो आहे आणि त्या ठिकाणचं जे रिपोर्टिंग आहे ते आपण व्यवस्थितरित्या जे काही सत्य आहे आंबेडकर चळवळीचं ते दाखवण्यासाठी मी जात आहे. त्यामुळे आपण सहकार्य करावं. रेल्वेचं तिकीट न मिळाल्याने मला विमानाचं महागडं तिकीट घ्यावं लागलं. पुढे जाऊन कुठे राहायचं, काय खायचं, कसं त्या ठिकाणी राहायचं, खाण्याची काही सोय अजून तरी झालेली नाही, मला माहीत नाही. होईल, तिकडचे कार्य करतील नाही करतील, तर तुमचं सहकार्य हवं, जेणेकरून मी त्या ठिकाणी जाऊन चांगल्या प्रकारे रिपोर्टिंग करून जे सत्य आहे ते सत्य मला त्या ठिकाणचं दाखवता येईल, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच कमेंटमध्ये आपले विचार मांडा, जेणेकरून आपले विचार तळागाळापर्यंत जातील आणि आपल्याला न्याय मिळण्यास मदत होईल. त्याप्रमाणे आर्थिक सहकार्य करा, 200 रुपये, 500 रुपये, जेणेकरून त्या ठिकाणचं कव्हरेज दाखवण्यासाठी मी अतिशय सक्षमपणे त्या ठिकाणी जाईल. तर हीच विनंती आहे. पुढचं कव्हरेज अमृतसर या ठिकाणी आपण पाहणार आहे. जय भीम, जय संविधान, जय शिवराय. चला भेटूया तिकडे.